सर्व आंदोलकांच्या वतीने सर्वांना कळवायला आनंद होतोय की आज या आंदोलनानंतर वरणगाव नगर परिषदचे ओ एस श्री सूर्यवंशी साहेब आणि वरणगाव पोलीस स्टेशनचे ए पी आय साहेब भरत चौधरी साहेब यांच्यासमोर असं ठरलं की उद्या अकरा वाजेपर्यंत जो काही अयोध्यानगर आणि व- श्रीरामनगर यांचा पा- या वसाहतीमध्ये जी पाण्याची पूरस्थिती निर्माण होती त्याची कारणं शोधून त्याच्यावर योग्य अयोग्य जे काय ठरवून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. जिथं अतिक्रमण झालेलं आहे ते काढण्यात येणार आहे. पाणी कुठून घुसतं ते अतिक्रमण काढण्यात येणार आहे. त्याचा पाण्याचा निचरा व्यवस्थित ते करणार आहेत. आणि येत्या चोवीस तासामध्ये जर पुन्हा काही आपत्ती आली तर कुठल्याही क्षणी ते आउटेज आपल्याला मोकळं करून देणार आहेत असं वचन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. तर त्यांचे त्या प्रशासनाचे खूप खूप आभार आणि पुढच्या उद्याच्या दिवसामध्ये त्यांची काय कारवाई होणार आहे हे सगळं आंदोलक आम्ही लक्ष ठेवून आहोत. धन्यवाद.
जे नैसर्गिक प्रवाह आहे म्हणतात ते सेंट्रल बँकेच्या समोर जे ठराविक काही चार पाच दुकानदार आहे त्यांनी बुजून ठेवलेलं वरतून नक मकरंद नगरचं जे मुख्य रस्ता आहे, पहिला रस्ता, त्याला पुरं बुजून दिलेलं आहे. ते क्लिअर का करत नाही? ते क्लिअर झालं तर पाणी इकडे यायचा प्रश्नच नाही. आणि दुसरी गोष्ट, आपलं जे समोरचं जे पाण्याचा भाव आहे ते तिकडनं जे सिद्धेश्वर नगरनं येते ते तिकडनंच डायव्हर्जन आहे. आमच्याकडलं तर पाणीच नाही इकडनं. आम्ही आम्ही इकडे मुक्ताईनगर जाताना लेफ्ट हँड साईडला आहे, ते राईट हँड साईडला आहे. राईट हँड साईडला जे ना एवढं मोठं सेंट्रल बँकेच्या समोर नाला बनवलेला आहे प्रशासनानं, ते क्लिअर करू देत नाही.
हा नाला ग्रामपंचायत कालामध्ये बी एन सीने बनवलं होतं. त्याच्या मागेचा उद्देश हाच होता की जे पूर्ण वरतून सिद्धेश्वर नगरहून आणि, अं, हे जे कॉलनी आहे त्याच्यामधून जे पाणी येत होतं त्याचा प्रवाह पूर्ण बाहेर नाल्यामधून काढून, म्हणजे अं, शेतकी संघाच्या बाजूचा जे नाला आहे, मेन नाला, जे गावाच्या बाहेरून प्रवाह जातो, त्या आरोग्याच्या हिशोबानं त्यांनी काढलं होतं की हे पाणी पूर्ण बाहेरून जायला पाहिजे. मधून हे बंद केलं होतं त्या टायमाला, कारण ते पाणी पूर्ण प्रवाह बाहेरून जायला तर सर्वांचे आरोग्याच्या हिशोबानं ते व्यवस्थित असलं पाहिजे, त्या हिशोबानं ते केलं होतं. पण त्यांनी जे अतिक्रमण करून बंद केलं तर त्या पाणी परत ब्लॉक झालं. म्हणजे आपलं स्वतःचं ब्लॉक केलेलं दाखवायचं नाही, दुसरीकडे बोट दाखवायचं आणि चुकीचं काम मार्गदर्शन दाखवायचं, हे चुकीचं आहे.
चुकीचा संदेश पोहोचवायचा.
आणि चुकीचा संदेश लोकांना. हे रास्ता रोको आंदोलन पेपरच्या हिशोबाने नैसर्गिक नाला म्हणून काय, नैसर्गिक नाला आजपर्यंत काहीच नाही आहे.
बस प्रशा
मिसगाईड करायचं प्रशासन, हे फक्त उद्देश आहे त्यांचा.
बस प्रशासनानं प्र, प्रशासनाला आमचा पुरेपूर सहकार्य आहे. बस हेच अपेक्षा आहे, कोणावरही आमच्यावर असो की त्यांच्यावर असो अन्याय नको, समान परिस्थिती पाहिजे, हेच तुमच्या पुढं विनंतीच आहे आणि प्रशासनापुढेही विनंती.
अन्याय.
जे आपले कालचा पाण्याचा समस्या समस्या निर्माण झाली ना, तर मुख्याधिकारी साहेब मीटिंग निमित्त मुंबईला आहेत.
आप- आ- आज तरी तात्काळ आपण डिसिजन घेऊ शकत नाही. उद्या मुख्याधिकारी साहेब, सिव्हिल इंजिनियर, आपले काही प्रतिनिधी असतील, जे समोरचे क- आहेत व्यावसायिक, त्यांचे त्यांनाही बोलू आपण. सा पूर्ण कागदपत्र पडताळणी करू, कुठला कुठलं कोणाचं अ, अतिक्रमण आहे, कुठल्या साईडचं, बोथ साईडचं, इकडे असो की इकडे असो, कोणाचं नाल्यावरचं अतिक्रमण असेल, कुठलं काय असेल ते चेक करू. योग्य मार्ग काय आहे, कुठल्याही नॅचरल प्रवाहाला विरोध न करता योग्य म्हणजे कायमस्वरूपी समस्या कायमस्वरूपी काय समाधान करता येईल ते आपण प्रयत्न करू.
हेच पाहिजे साहेब आम्हाला.
बरं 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 बरं.
बस वाद कोणता?
बरं.